तर mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता चारधाम_यात्रेची_तयारी सुरू झालेली आहे. नैनिशा सर्व तयारी करून देत आहे. आणि कसं आहे म्हणजे मुलींना थोडं जास्तीचं माहिती असतं ना, तर त्या अगदी व्यवस्थित रचून देतात. तिला म्हटलं मग तूच कर तयारी. व्हिडिओ आता सर्व एडिटिंग करते. आवाज पूर्ण बसलेला आहे, आवाज थोडासा तुम्हाला खराबच येणार आहे माझा, कारण प्रवास पण खूप झाला, थंडी परत उष्णतेत परत थंडीत, पूर्ण अगदी केदारनाथ तर म्हणजे एकदम आपले केदारनाथ बाबा इतके वरती जाऊन बसलेले आहेत ना, आता तिथे गेल्यावर तर म्हणजे खूपच थंडी होती आणि आल्यानंतर थोडं आजारी पडतंच एवढी यात्रा केल्यानंतर. तर आता हे व्हिडिओ मी तुम्हाला एडिटिंग करत, त्यावेळेस मला अजिबात वेळ नव्हता. यात्रा यात्रा आमची उठलो आम्ही बाराला उठायचो, तीनला गाडीवर बसायचो, त्याच्यामुळे एडिटिंग वगैरे फक्त मी ना थोडं थोडं शूटिंग जिथे जिथे जमलं तिथे केलं आहे. काही ठिकाणी काय झालं होतं, मोबाईलची बॅटरी चार्जिंग संपून जायची, त्यामुळे कधी कधी करता नाही आलं, कुठे लाईट नसायची तर चार्जिंग नव्हती होत. अजूनही मला बरंच नाही आहे असो पण ना, शो मस्ट गो ऑन. तर माझ्या सर्व मुली मैत्रिणी ताई सगळ्या वाट बघतायत, तर त्यांच्यासाठी आता व्हिडिओला माझी सुरुवात झालेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
बघा तुम्ही कसं सगळं असं सेपरेट करून ठेवलेलं आहे. प्रत्येक अगदी वेगवेगळ्या ड्रेस वेगवेगळ्या ठिकाणी कुठे घालायचा काय सगळं अगदी व्यवस्थित लावून दिलं तिने.
आता चारधाम_यात्रेची_तयारी सुरू झाली. नैनिशा पॅकिंग करून देते. काय आणलं तिथे?
हे टॉयलेटरीजचं गाठोडं,
<laughs> यामध्ये किती वस्तू बसू शकतात आणि छोटंही हो सगळं छोटंही करता येतं आणि मोठंही करता येतं ना.
मॉइश्चरायझर, ब्रश, सगळं. हो.
पॅकिंग करून झाली, बॅग बाजूला ठेवली आणि नंतर ना शंकरपाळ्या आम्ही करायला घेतले. एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि सारख्याच वाटीने तूप घ्यायचं. तूप मात्र घ्यायचं इथे पाऊण वाटी, म्हणजे ना जास्त तूप जर झालं ना तर शंकरपाळे विरघळतात. तर आता हे मग पूर्ण विरघळून घेईल साखर आणि कोमट पाणी असं थोडंसं गार होऊ देईल आणि नंतर त्याच्यात ना पीठ मळून घ्यायचं. म्हणजे ना तुम्ही गव्हाच्या पिठाचे करा किंवा मैद्याचे करा, खूप छान होतात शंकरपाळे. तर गार करायला मी ना डायरेक्टच कढईतच टाकलं. म्हटलं जे मळायचं आहे ना आपल्याला पीठ त्याच्यात पटकन गार होईल, कारण पातेलं गरम आहे ना तर ते लवकर गार होणारच नाही म्हटलं. गार झालं आणि सारख्याच वाटीने मी ना पाच वाटी मैदा घेतला, म्हणजे मग कसं पीठ पण छान मळून होतं. अगदी ह्या प्रमाणात करायचं, कुठलीही वाटी घ्या, छान शंकरपाळे होतात. आता हळूहळू थोडं थोडं मिक्स करायचं, नाही तर गोळे होतील. तर मी मैदा घेतलेला आहे, तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. मी शक्यतो गव्हाच्या पिठाचे करते, पण ना आता बाहेर न्यायचे आहेत म्हटलं, सगळ्यांसोबत आपल्याला खायचं आहे, तर त्यामुळे मैद्याचे केले मी.
पीठ मळून झालं ना लगेचच लाटायला घ्यायचं, काही त्याला असं मुरू वगैरे द्यायची काही गरज नाही, छान असं एकजीव होतं. आता याला थोडंसं झाकते आणि तोपर्यंत तेल तापायला ठेवते आणि मग लाटायला घेते. तापसतोर ना बरोबर अगदी लाटून होतात, म्हणजे एक गोळ्याच्या बरोबर लाटून होतात. याचे तीन गोळे जर केले ना, जरा जाडा याच्यातच ठेवते मी, म्हणजे ना लेअर पण चांगले येतात शंकरपाळ्यांना. तापायला ठेवलेलं आहे, पण जास्त कडकडीत तेल नाही करायचं आणि जास्त गार पण नाही ठेवायचं. गार राहिलं तर विरघळतील आणि कडकडीत असलं तर जळतील. तर आता हे शंकरपाळ्याची पारी लाटून घेतलेली आहे आणि कापून घेते. सगळ्या शंकरपाळ्या लाटून झालेल्या आहेत आणि एवढी जाडी मी शंकरपाळ्यांची ठेवलेली आहे मस्त लेअर येण्यासाठी. आणि हा सरलाच किचनचा पण व्हिडिओ येणार आहे ना, त्यामुळे थोडंसं म्हणजे सर्व व्हिडिओमध्ये इथे मी शेअर करते त्यामुळे. तर चला तेल आता थोडंसं मध्यम असं तापलं गेलेलं आहे आणि त्यामध्ये आता शंकरपाळे सोडून द्यायचे. एकदम बिस्किटासारख्या मस्त तळून झालेल्या आहेत बघा शंकरपाळ्या. जेव्हा टाकल्या ना तेव्हा त्यांना जास्त डिस्टर्ब नाही करायचं, नाही तर पाकळ्या पाकळ्या फुलून जातात. माझ्या जरा जास्तच अशा लेअरच्या झालेल्या आहेत, अशा झाल्या ना खुसखुशीत राहतात अगदी शेवटपर्यंत आणि खायलाही मग असा दट्टा बसत नाही घशामध्ये. तर चला आता झालेल्या आहेत शंकरपाळ्या सगळं तळून, एक जिन्नस तयार झालेली आहे. आणि थोडेसे लाडू, मला तर तिखट चालतं त्यामुळे थोडा चिवडा करणार आहे आणि खैरनार सरांसाठी शंकरपाळ्या आणि लाडू घेतलेले आहेत. सोबत असावा म्हटलं थोडंसं खाऊ, सगळ्यांना एकमेकांना द्यायलाही लागतो आणि सगळ्यांबरोबर असलं की खाणंही होतं. मला एक शंकरपाळी अशी कुस्करून दाखवते, अगदी खुसखुशीत असे झालेले आहेत सगळ्या बघा. हां <laughs> अगदी एक नंबर झालेली आहे बघा, अगदी बिस्किटासारखी, खारी खारी नाही म्हणता येणार, बिस्किटासारखी आणि नानकटाईसारखी झालेली आहे. चला तर मग आता माझा ही एक तयारी झालेली आहे चारधाम यात्रेची जवळजवळ. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.